हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची अठ्ठ्याण्णवी जयंती आज Kalyan मध्ये मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. Kalyan पश्चिम इथल्या भगवा तलाव परिसरात सालाबादप्रमाणे यंदाही बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेत. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आज अ, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची अठ्ठ्याण्णवी जयंती आज या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी होते. भगवा तलावावर सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी समस्त Kalyan आतील शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या अनुषंगाने बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी पाहत असाल की कॅनव्हास पेंटिंगचा जो मोठे कलाकार आहेत, सगळे जे जेचे आर्टिस्ट आहेत, बऱ्यापैकी चांगले कलाकार या ठिकाणी अकरा कलाकार आम्ही वेगवेगळ्या छबीमध्ये बाळासाहेबांची एक प्रतिकृती त्या ठिकाणी चित्रकलेतून चित्रातून त्यांची या इथं येणाऱ्या सर्व शिवसैनिकांना लाईव्ह पाहता यावी याचं एक शिवसेना Kalyan शहर शाखेच्या वतीने नियोजन करण्यात आलेले आहे आणि आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी बाळासाहेबांची जयंती साजरी केली जाते. हाच मोठा आनंद आहे.